नमस्कार, मी माधुरी वैद्य, विपुलश्री मासिकाची संपादक. हा विपुलश्री मासिकाचा एप्रिल महिन्याचा 2024 सालचा अंक आहे. या महिन्यापासून आम्ही दर महिन्याला त्या त्या अंकातलं संपादकीय आणि एखादा लेख, असं लेख किंवा कथा असं वाचून दाखवणार आहोत. तर सुरुवातीला संपादकीय वाचून दाखवते. मैत्रिणीशी बोलताना ती तिच्या एका ज्येष्ठ नातेवाईकांचा अनुभव सांगत होती. 80च्या पुढे वय असलेल्या तिच्या एका नातेवाईकांचं वृद्धापकाळाने निधन झालं. 3-4 महिन्यांनी त्यांची पत्नी मैत्रिणीकडे आली. बोलण्याच्या ओघात मैत्रिणीला म्हणाली, आम्ही 50पेक्षा जास्त वर्ष एकत्र राहिलो, दीर्घकाळाचं आमचं सहजीवन. पण हे गेल्यानंतर मी गेले काही दिवस आठवायचा खूप प्रयत्न करते, पण काही केल्या मला आमच्या दोघांचेच एकत्र घालवलेले हळवे क्षण आठवतच नाही. मी खूप अस्वस्थ झाले. मग इतकी वर्ष एकत्र एका छताखाली राहून आम्ही काय केलं, काय बोललो, कोणत्या भावनांची विचारांची देवाणघेवाण केली? हे ऐकून मैत्रीणही अस्वस्थ झाली. तिने लगेच तिच्या कामामध्ये अत्यंत व्यग्र असलेल्या नवऱ्याला यावरून छेडायला सुरुवात केली. म्हटलं तर हा अगदी साधा विषय, रोजच्या जगण्यातला. पण हा विषय मांडावासा वाटण्याचं कारण म्हणजे ज्यांना ही चूक दुरुस्त करता येऊ शकते त्यांना तरी आपलं सहजीवन तपासून बघता यावं. अगदी तरुण असताना आपलं सहजीवन सुरू होतं. पहिली काही वर्ष कदाचित स्वतःचे खाजगी क्षण बहुतेक जोडपी सर्वार्थाने जगत असतील, पण काही वर्षातच मुलं होतात, बाकी नाती सांभाळायची असतात. दोघंही आपापल्या करिअरच्या पायऱ्या चढण्याच्या स्पर्धेमध्ये नकळत ओढले जातात. संसार, करिअर, मुलांची शिक्षणं, नातेसंबंध या सगळ्या धामधुमीत दोन क्षण एकमेकांसाठी घालवणं अवघड होऊन बसतं. एकमेकांशी बोलणं होतं ते घरासंबंधी काही निर्णय घेण्यासाठी, मुलांच्या करिअरचे, वागणुकीचे प्रश्न सोडवण्यासाठी, घरातील ज्येष्ठांच्या आजाराविषयी किंवा नातेवाईकांविषयी बोलण्यासाठी. निवांत क्षण एकमेकांच्या सहवासात किती वेळा जगायला मिळतात, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. असा वेळ मिळत नसेल तर इथून पुढे तो काढायला पाहिजे. आपल्या धावपळीच्या आयुष्यातून असे निवांत क्षण चोरायला पाहिजे. दोघांच्यात काही खाजगी हळव्या आठवणी जाणीवपूर्वक निर्माण करायला पाहिजे. दोघं जोवर जिवंत असतात, एकत्र असतात, तोपर्यंत याची किंमत कळत नाही. पण दोघांपैकी एक जण जेव्हा दुरावतो किंवा काळाच्या पडद्याआड जातो तेव्हा मागे राहिलेल्या जोडीदारासाठी या आठवणी म्हणजे जगण्याचा आधार ठरू शकतात.
एक उदाहरणादाखल प्रसंग सांगते. एकदा माझ्या मैत्रिणीला तिच्या नवऱ्याबरोबर एका कार्यक्रमाला जायचं होतं. ऐनवेळी तिला थोडं बरं वाटेनासं झालं. ती नवऱ्याला म्हणाली, मी नाही येत कार्यक्रमाला, यावंसं वाटत नाही आहे. नवरा म्हणाला, ठीक आहे, मी एकटा पटकन जाऊन येतो. संपला विषय. तो कार्यक्रमाला जाऊन आला तेव्हा ती झोपली होती. सकाळी नेहमीप्रमाणे तो उठून कामाला निघून गेला. त्याला तिच्या न येण्याचं कारण विचारावंसं वाटलं नाही आणि म्हणून तिलाही सांगावंसं वाटलं नाही. संध्याकाळपर्यंत ती बरी झाली. औषध घेतलं की बरं वाटतंच. पण त्यांनी तिची जरा आस्थेने चौकशी केली असती तर तिच्या शरीराबरोबर तिच्या मनालाही बरं वाटलं असतं. पण एवढा वेळ आपण एकमेकांना देत नाही. जोडीदारामधले छोटे छोटे बदल इतक्या सजगपणे जाणत नाही. त्यामुळे एकमेकांची काळजी घेत जगणारी जोडपी एकमेकांच्या मनाला जपायचं विसरूनच जातात. त्यामुळे फार काही बिघडतं असं नाही. ती जोडपी गुण्या गोविंदांनी नांदत असतात. मात्र आपलेच दोघांचे स्वतःचे खाजगी हळवे क्षण निर्माण करायचे राहूनच जातात. हा अमृताचा ठेवा जाणीवपूर्वक निर्माण करायला हवा. आपल्या मागे आपल्या जोडीदारासाठी असणारा हा जगण्याचा आधार दोघांनी मिळून तयार करायला हवा. एकमेकांना स्पेस देणं जितकं महत्त्वाचं आहे ना, तितकंच एकमेकांच्या आयुष्यात डोकावून आस्थेने एकमेकांना जाणून घेणंही महत्त्वाचं आहे. वयाच्या कुठल्याही टप्प्यावर याची सुरुवात करता येते. आता ते 40 दिवस हा विश्वास देशपांडे यांचा लेख आहे. एक चित्तथरारक सत्यघटना त्याच्यावर आधारित हा लेख आहे. 1 मे 2023चा दिवस. आपण सगळे महाराष्ट्रातील लोक महाराष्ट्र दिन साजरा करत असताना कोलंबिया देशातील ॲमेझॉनच्या जंगलात एक महाभयंकर घटना घडत होती. कधीकधी सत्य हे कल्पितापेक्षाही भयंकर आणि अद्भुत असतं. एखाद्या चित्रपटाचा विषय व्हावा अशी ही हकीकत. कोलंबिया देशातील सेसना 206 हे छोटंसं खाजगी विमान एका छोट्या गावातील काही लोकांना घेऊन सॅन जोस डेल ग्वावियारे या शहराकडे निघालं होतं. या विमानात त्या विमानाच्या वैमानिकासह एकूण 7 जण प्रवास करत होते. एक स्थानिक नेता होता. एक आई तिच्या 4 लहान मुलांना सुरक्षित ठिकाणी घेऊन जाण्यासाठी निघाली होती. ॲमेझॉनच्या जंगलातील हितोतो या आदिवासी जमातीतील हे सगळे रहिवासी होते.
येथील सशस्त्र टोळ्यांच्या दहशतीपासून सुटका करून घेण्यासाठी त्यांना आपलं गाव सोडणं भाग पडलं. पण हाय रे दैवा, सुरक्षिततेच्या शोधात जाणाऱ्या या निष्पाप जीवांचं विमानच असुरक्षित झालं. विमानाने साधारणपणे 350 किलोमीटर पल्ला पार केला असेल नसेल तोच विमानाच्या इंजिनात काहीतरी बिघाड आहे याची वैमानिकाला जाणीव झाली. आता आपल्या सगळ्यांच्या जीवाला धोका आहे हे त्यानं विमानातील सगळ्यांना सांगून टाकलं. थोड्याच वेळात त्या विमानाचा रेडिओ संपर्क तुटला. पुढच्या काही क्षणातच भयानक आवाज करत ते विमान ॲमेझॉनच्या घनदाट जंगलात कोसळलं. हे विमान एका झाडावर कोसळलं आणि झाडावरच अडकून पडलं. त्या दुर्दैवी अपघातात वैमानिक आणि त्या विमानात असलेला स्थानिक नेता मृत्युमुखी पडले. आपल्या आईसोबत प्रवास करीत असलेल्या त्या छोट्या 4 मुलांची जीवनरेखा मात्र बळकट होती. या भयानक अपघातातून ते छोटे जीव आश्चर्यकारकरित्या बचावले. त्या मुलांना सुरक्षित ठिकाणी घेऊन जाण्यासाठी निघालेली ती माता मात्र गंभीर जखमी झाली होती. तिची वाचण्याची कोणतीही शक्यता दिसत नव्हती. पण अशाही परिस्थितीत या मातेनं 4 दिवस मृत्यूशी झुंज दिली. पण कोणतीही मदत वा वैद्यकीय उपचार मिळू न शकल्यानं तिनं या जगाचा निरोप घेतला. तिचा जीव अडकला होता तिच्या पिलांमध्ये. जाता जाता त्यांना कसं जगायचं हे ती सांगून गेली. मला इथेच सोडून द्या आणि तुम्ही सुरक्षित जागी पोचण्याचा प्रयत्न करा. स्वतःचा जीव वाचवा. या 4 छोट्या मुलांमध्ये होती लेस्ली नावाची एक 13 वर्षांची मुलगी. तिच्यासोबत होती तिची 3 लहान भावंड. सोलेनी वय वर्ष 9, टिएन वय वर्ष फक्त 4 आणि लहानगी क्रिस्टीन. क्रिस्टीन तर अगदीच कोवळी, जेमतेम 1 वर्षाची. अपघातातून बचावले तरी जिवंत राहणं या मुलांसाठी सोपं नव्हतं. नियती जणू त्यांची कठोर परीक्षा घेत होती. ॲमेझॉनच्या जंगलाचं नुसतं नाव जरी काढलं तरी भल्या भल्यांचा थरकाप होतो. एवढं हे भयानक जंगल. या जंगलात दिवसाही सूर्यप्रकाश सगळीकडे पोहोचू शकत नाही, एवढं ते घनदाट आणि उंच. जंगलामध्ये हिंस्र प्राण्यांचा सुळसुळाट, डास, विषारी कीटक, साप यांचा वावर. जवळपास कोणतीही मानवी वस्ती नाही. मदत मिळण्याची शक्यता नाही. भरीतभर म्हणजे हे जंगल तस्करांचा आणि दहशतवाद्यांचा अड्डा. अशा या जंगलात ही कोवळी पोरं आपल्या आयुष्याशी झुंजत होती. अपघात घडल्याचं कळल्यानंतर कोलंबियामध्ये एकच हलकल्लोळ उडाला.
कोलंबिया सरकारनं विमानाचा शोध घेण्याची मोहीम युद्धपातळीवर सुरू केली. तेथील पोलीस दल, सैन्य दल आणि बचाव पथकाची माणसं या विमानातील माणसं मुलं कुठं आढळत आहेत का याचा नियोजितपणे शोध घेऊ लागले. शोधकार्यात ॲमेझॉनच्या घनदाट जंगलामुळे अनेक अडथळे येत होते, पण नेटानं शोध घेणं सुरूच होतं. अखेर झाडावर अडकलेलं विमान शोधपथकाला सापडलं. विमान अपघातात ठार झालेल्या व्यक्तींचे मृतदेह मिळाले, पण ती चार चिमुकली बालकं मात्र कुठे आढळेना. सगळ्यांना चिंता आणि उत्सुकता होती ती त्यांची. हे बचाव कार्य अक्षरशः 40 दिवस चालू होतं. अतिशय घनदाट असे ॲमेझॉनचे जंगल ही माणसं पिंजून काढत होती. जमिनीवर म्हणजेच प्रत्यक्ष जंगलात जाऊन शोध घेणारी बचाव पथकं होती, तशीच हेलिकॉप्टरचा वापर करून आकाशातूनही शोध घेणं सुरू होतं. इच्छा असली की मार्ग दिसतोच. या शोधपथकानं मुलांच्या आजीकडे जाऊन तिच्या आवाजात आणि त्या मुलांच्या स्थानिक भाषेत एक ऑडिओ मेसेज रेकॉर्ड केला. त्या ऑडिओत आजी म्हणत होती, बाळांनो, आहात तिथेच थांबा, आम्ही तुमचा शोध घेतोय, तुम्ही आम्हाला हवे आहात, आम्ही तुमची वाट पाहतोय. हा आजीच्या आवाजातील संदेश ती शोधपथकं मुलांसाठी मोठ्या आवाजात प्रक्षेपित करत होती. ती मुलं एकाच ठिकाणी थांबावी आणि त्यांना शोधणं सोपं जावं हा उद्देश होता. त्या मुलांना खायला मिळावं यासाठी हेलिकॉप्टरमधून खाद्यपदार्थांची पाकिटं टाकण्यात येत होती. इकडे या बालकांचा आयुष्याशी लढा सुरू होता. तशी 13 वर्षांची लेस्ली लहानच, पण आता ती सगळ्या भावंडांमध्ये मोठी होती. आपल्या लहान भावंडांचा सांभाळ करण्याची जबाबदारी नियतीनं तिच्यावरच टाकली होती. लेस्लीनं धीर एकवटला आणि निश्चय केला की या परिस्थितीतही आपण आपल्या भावंडांना वाचवायचं, जगायचं आणि जगवायचं तर खाण्यासाठी काहीतरी व्यवस्था करणं भागच होतं. सुरुवातीला विमानातून खाली पडलेल्या अन्नावर त्यांनी कसेबसे दिवस काढले. पाण्याचा शोध घेतला. जंगलातील फळं खाणं तसं धोक्याचं होतं, कारण काही फळं विषारीही असतात. पण लेस्ली जंगलकन्या होती, आदिवासी जमातीतील होती. जंगलात कसं राहायचं, आपला बचाव कसा करायचा, काय खायचं आणि काय खायचं नाही याचं ज्ञान तिला लहानपणापासून मिळालं होतं. अवघ्या 1 वर्षाच्या क्रिस्टीनलाही सांभाळण्याची जबाबदारी तिच्यावर होती. लेस्ली आणि तिची भावंडं नियतीनं घेतलेल्या कठोर परीक्षेत यशस्वी झाली. 40 दिवस या मुलांनी जीवनमरणाचा लढा दिला होता. कशी राहिली असतील ही मुलं? त्यांनी काय खाल्लं असेल? पाण्याची तहान त्यांनी कशी भागवली असेल? केवळ 1 वर्षाच्या बाळाला त्यांनी कसं सांभाळलं असेल? असे अनेक प्रश्न आपल्याला पडतात.
इकडे शोधपथकाचं कार्य सुरूच होतं. स्निफर डॉगसह 150 सैनिक या मुलांचा शोध घेत होते. अखेर त्यांना या मुलांच्या काही खाणाखुणा मिळायला सुरुवात झाली. एक दुधाची बाटली, डायपर, कात्री, केस बांधण्याची क्लिप आणि आणखी काही वस्तू मिळाल्या. मुलांच्या पायांचे ठसे आढळले. शोधपथकाच्या आशा पल्लवित झाल्या. त्यांनी आपल्या तपासाचा वेग वाढवला आणि त्यांच्या प्रयत्नांना यश आलं. चारही मुलं आश्चर्यकारकरित्या त्यांना जिवंत मिळाली. त्यांच्या आनंदाला पारावार राहिला नाही. <clears throat> कोलंबियाचे राष्ट्राध्यक्ष गुस्तावो पेट्रो यांनीही आनंदवार्ता जाहीर केली. ते म्हणाले, इतक्या भीषण परिस्थितीतही ही मुलं 40 दिवस जिवंत राहिली, हे एका चमत्कारापेक्षा कमी नाही. ही मुलं राष्ट्राचं भूषण आहेत. या मुलांना त्यांनी चिल्ड्रन ऑफ कोलंबिया म्हणून जाहीर केलं. अत्यंत विपरीत परिस्थितीत राहिल्यामुळे ही मुलं कमालीची अशक्त, आजारी झाली होती. त्यांना पुढील उपचारांसाठी कोलंबियाची राजधानी बोगोटा इथे नेण्यात आलं. या घटनेला आपल्या मनोवृत्तीप्रमाणे केवळ देवतारी त्याला कोण मारी असं म्हणून सोडून देता येणार नाही. या घटनेत मुलांची जगण्याची दुर्दम्य इच्छाशक्ती ती तर आहेच, पण विपरीत परिस्थितीतही जीवन जगण्याचं जे ज्ञान आणि कौशल्य त्यांच्याकडे होतं त्यामुळे ती जिवंत राहू शकली. ही घटना आपल्यासमोर अनेक प्रश्न उभे करते. आपल्याकडील मुलं समजा अशा विपरीत परिस्थितीत अपघातानं सापडलीच तर ती कितपत तग धरू शकतील? आपण मुलांना शालेय शिक्षण देत असताना अशी काही कौशल्य शिकवतो का? पूर, भूकंप, आगीच्या घटना, रोगाच्या साथी, दुष्काळ आणि अन्य काही नैसर्गिक आपत्तींपासून बचाव करायचं आपण त्यांना शिकवतो का? आपण त्यांना फक्त पुस्तकी किडे बनवत नाही का? घोकंपट्टी करून परीक्षेत उतरवलेलं ज्ञान अशा परिस्थितीत किती उपयोगी ठरू शकेल? आपण मुलांमध्ये पोहणं, झाडावर चढता येणं, सायकल चालवता येणं, आपल्या वाहनाची दुरुस्ती करता येणं, जंगलातील वनस्पती आणि फळांची माहिती असणं, पाण्याचा शोध कसा घ्यायचा यासारख्या गोष्टींची कौशल्य विकसित करतो का असा प्रश्न आहे. दरवर्षी वेगवेगळ्या सहलींमध्ये अनेक विद्यार्थ्यांचा पाण्यात बुडून मृत्यू अशा प्रकारच्या बातम्या आपण वाचतो. घनदाट अरण्य, वाळवंट इत्यादी ठिकाणी हरवण्याच्या घटना घडू शकतात. असे प्रसंग सांगून येत नाहीत. अशा प्रसंगी साहस, प्रसंगावधान, जीवन जगण्याची दुर्दम्य इच्छा, आलेल्या प्रसंगाला तोंड देण्यासाठीची सकारात्मक आणि कणखर मानसिकतेची आवश्यकता असते. कोलंबियात घडलेल्या अशा घटना आम्हाला विचार करण्यास प्रवृत्त करतात. प्रश्न असा आहे की आपण त्यापासून काही शिकणार का? धन्यवाद.